गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आलेली जी न्यू अपडेट आहे, नगर परिषद नगरपंचायत मेगा भरती दोन हजार पंचवीस, नेमकी जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे, त्याची पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा, अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणत्या कोण एक्झाम घेणार आहे, एक्झाम कशी होणार आहे, तर या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. तर आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, तर त्या अगोदर आपण महत्वाची जी बॅच आहे, कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी असेल नगर परिषद अंतर्गत किंवा स्वच्छता निरीक्षक, लेखापाल या वेगवेगळ्या पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याकरिता आपण स्पेशल बॅचेस स्टार्ट करत आहोत. यामध्ये तांत्रिक विषयासहित सगळे विषय आपण घेतले जाणार आहेत. तर बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. आज आतापासून, कारण कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गटबचं पद आहे परंतु याला पेमेंट गटबचं आहे, काही गटकचे पद आहेत परंतु सॅलरी चांगली आहे किंवा हे डिपार्टमेंट खूप चांगलं आहे. आणि कधीतरी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये जाहिरात निघालेली आहे, आयबीपीएस मार्फत आयबीपीएस कंपनी मार्फत या डिपार्टमेंटची एक्झाम घेण्यात आलेली होती. त्यामध्ये प्रत्येक सब्जेक्ट वाईज क्वालिफाय ठेवण्यात आलेलं होतं, निगेटिव्ह मार्किंग होती. हे सगळं परत येणाऱ्या दोन हजार पंचवीस ची जाहिरात परीक्षा कधी असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, कोणती कोणती पदं भरली जाणार आहेत या संदर्भात आपण माहिती बघूया. तर या ठिकाणी कोणती पदं भरली जाणार आहेत, तर दोन महत्वाची पदे आहेत, करनिर्धारण व प्रशासकीय अधिकारी आणि त्यासोबत आहे स्वच्छता निरीक्षक एस I sanitary inspector. तर याकरिता नेमकं पात्रता काय असणार आहे एकदा समजून घ्यायचं आहे. याकरिता करनिर्धारक व प्रशासकीय अधिकारी पदवी उत्तीर्ण असलेले उमेदवार, फक्त पदवी पाहिजेत, कोणत्याही संविधानिक विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील पदवीधारक, जसं की आर्ट कॉमर्स सायन्स असाल, बी ए बी एस सी झालेला असेल, बी कॉम झालेला असेल किंवा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्र यांच्या मार्फत तुम्ही घरी बसून जरी पदवी उत्तीर्ण झाला असाल तरी तुम्हाला करनिर्धारक प्रशासकीय अधिकारी या पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. आणि याची वयोमर्यादा अठरा ते अडतीस असणार आहे ओपन करिता आणि कॅटेगरी करिता अठरा ते पंचेचाळीस, अठरा ते त्रेचाळीस आणि पंचेचाळीस कोणाकरिता दिव्यांग, अनाथ उमेदवार, माजी माजी सैनिकांना पंचावन्न वर्ष आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्याकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक या पदाकरिता काय लागणार आहे, तर ज्यांचं बारावी सायन्स नंतर बारावी सायन्स नंतर काय झालेलं आहे, एस I चा एक वर्षाचा कोर्स महाराष्ट्रामधनं कंप्लीट झालेला असेल किंवा अखिल भारतीय स्तरावरचा असेल, कुठलाही तुमचा कोर्स कंप्लीट झालेला असेल तरीही तुम्हाला एस आय करिता तीनशे नऊ जागा आहेत. स्वच्छता निरीक्षक तीनशे नऊ आणि करनिधारक प्रशासकीय अधिकाऱ्याच्या सातशे तेवीस वेगळ्या महानगरपालिका असतील, नगर सॉरी नगर परिषद असेल किंवा नगरपंचायती अंतर्गत हे तुमचं नियुक्ती केली जाणार आहे. आणि डायरेक्ट तुमचं पाच वर्ष झाल्यानंतर सीओ करिता कार्यकारी अधिकारी नगर परिषदेचा चीफ ऑफिसर याकरिता तुम्ही एकतर प्रमोशन किंवा डिपार्टमेंटल एक्झाम मार्फत तुमचं तुम्हाला देता येणार आहे. गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. दोन वर्षानंतर ही जाहिरात प्रसिद्ध होत आहे. तर परत मी पात्रता सांगितलेली आहे, वयोमर्यादा सगळ्यांकरिता सांगितलेली आहे, वेतन वगैरे ते नॉमिनल आहे, तुम्हाला कळणारच आहे. मी सांगितल्याप्रमाणे गडबच आहे, वेतन गडबच आहे, पद कट गटकच आहे. त्यानंतर एक प्रश्न आहे की जाहिरात कधी येणार आहे? तर ही पूर्ण पंधरा जुलै पर्यंत येणे अपेक्षित होतं, परंतु त्याला डिले झालेला आहे. कारण प्रत्येक कलेक्टर ऑफिस मार्फत जो अहवाल किती रिक्त पदे आहेत प्रत्येक नगर परिषद नगरपंचायतीमध्ये, तो अहवाल शासनाला प्राप्त न झाल्या कारणाने दोन ते तीन महिने झाले जाहिरात पुढे गेलेली आहे. तर आचारसंहितेच्या अगोदर नोव्हेंबर मध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आपले जे सूत्रानुसार आपल्याला जे माहिती मिळालेली आहे किंवा जे या डिपार्टमेंट अंतर्गत सध्या कार्यरत आहे तिथे कॉल केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की कार्यवाही चालू आहे. तर ही आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम होणार आहे, म्हणजे जाहिरात येणार आहे आणि त्यानंतर तुमची एक्झाम पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये परीक्षा कधी होणार आहे? दोन हजार सव्वीस मध्ये जानेवारी किंवा फेब्रुवारी मध्ये परीक्षा घेतली जाणार आहे. तर याच्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये तुमचे दोन पेपर, म्हणजे मागच्या वेळेस जो सिलेबस होता तसाच सिलेबस राहणार आहे. सगळे जसे एमपीएससी चे सब्जेक्ट आहेत सात सब्जेक्ट, त्यानुसारच तुम्हाला त्यामध्ये फक्त ऍडिशनल कायदे असणार आहेत. महाराष्ट्र नगरपंचायत नगर परिषद औद्योगिक अधिनियम एकोणीसशे पासष्ट हा फक्त एक नवीन अधिनियम तुम्हाला करणं गरजेचं आहे. बाकी सिलेबस पहिल्या पेपरला जीकेचे लेक्चर जीकेचे पेपर असणार आहेत. यामध्ये हिस्ट्री आहे, geography, economics, basic science, math, reasoning. त्यानंतर सेकंडला मराठी, इंग्लिश असणार आहे. त्यासोबतच अजून दुसरे हे सब्जेक्ट फक्त डीप मध्ये असणार आहेत. प्रत्येक पेपरला तुम्हाला क्वालिफाईंग होणं गरजेचं आहे. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. परीक्षा ही टीसीएस कंपनी मार्फत घेतली जाणार आहे. ओके, टीसीएस कंपनी मार्फत. आता तुम्हाला काय सांगितलेलं आहे मी की एक्झाम जाहिरात जर डिसेंबरच्या आत आली, कोणत्याही परीक्षा याचीच नाही, कोणत्याही परीक्षा डिपार्टमेंटची जाहिरात जर डिसेंबरच्या आत आली तर ह्या परीक्षा टीसीएस किंवा आयबीपीएस मार्फत घेतल्या जाणार आहेत. आणि जर जाहिरात पुढच्या वर्षी आली जानेवारीपासून तर त्या सगळ्या परीक्षा एमपीएससी मार्फत घेतल्या जाणार आहेत. तर परीक्षेकरिता तुम्हाला सांगितलेलंच आहे, जाहिरात येणार आहे. हे दोन महत्वाचे पद दुसरे पण आहेत, संगणक अभियंता आहे, विद्युत अभियंता, यांत्रिक अभियंता आहे, स्थापत्य अभियंता, याचे पण पद भरले जातात, परंतु आपण त्याच्या बॅचेस घेत नसल्या कारणाने ह्या फक्त दोनच बॅचेस आहेत आणि याच्याकरिता प्रॉपरली स्पेशल बॅचेस असणार आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, नगर परिषद मध्ये स्वच्छता निरीक्षक स्पेशल बॅच आणि कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी तांत्रिक विषयासहित स्पेशल बॅच पर्सनल गायडन्सची असणार आहे. झूम मीटिंग आपण घेणार आहोत. तुम्हाला सगळ्या विषयाच्या नोट्स, प्रिंटेड नोट्स घरपोच दिल्या जाणार आहेत. लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये असणार आहेत, म्हणजे तुम्ही लाईव्ह बघू शकता किंवा रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये वेळेनुसार तुम्ही बघू शकता, अनलिमिटेड वेळा बघू शकता. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि ही बॅच तुम्हाला आता आजची शेवटची डेट आहे, अडीच हजार रुपयामध्ये वन इयर आपण देतोय तुम्हाला. यासोबतच तलाठी असेल, कृषी सेवा, ग्रामसेवक, जेवढ्या काही आता सरळ सेवेची एक्झाम येणार आहेत त्यामध्येच तयारी ह्या बॅच मध्येच केली करून घेतली जाणार आहे. तुम्हाला वेगळी कोणती बॅच जॉईन करण्याची आवश्यकता भासणार नाही. तर बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करायचा आहे आणि इंस्टाला फॉलो करायचा आहे. ओके, आणि सगळ्यात महत्वाचं आहे अभ्यासक्रम जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ त्याचा स्पेशल टाकलेला आहे, अभ्यासाला लागायचा आहे. कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात, जरी जागा दोन हजार प्लस आहेत, म्हणजे स्वच्छ मी स्वच्छता निरीक्षक तीनशे नऊ सांगितल्यात, करनिर्धारक प्रशासकीय अधिकारीच्या किती सांगितल्या सातशे तेवीस आहेत. टोटल दोन हजार प्लस जागा आहेत, परंतु आपल्याला कॉम्पिटिशन पण तेवढीच असणार आहे. डिपार्टमेंट चांगला आहे, पेमेंट चांगली असल्या कारणाने हे आपल्या जिल्ह्यामध्ये पण पोस्टिंग मिळू शकतं की जिल्हे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, जवळच्या जिल्ह्यामध्ये पण पोस्टिंग मिळू शकते. त्यामुळे याला स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. तुम्हाला फक्त जाणीव करून देत आहे त्या गोष्टीची. अभ्यास करणे गरजेचं आहे. पेपर कठीण असतो या परीक्षेचा. ओके, आणि मेरिट पण खूप जास्त लागत असतं. I B P S मार्फत मागच्या वेळेस एक्झाम घेतली होती, यावेळेस टी सी एस घेणार आहे. Okay, thank you.